आणि आता बातमीपत्र विस्तारानं पाहूया. संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांची पालखी ही आता दाखल झालेली आहे आणि पालखीचं ह्या ठिकाणी जल्लोषामध्ये स्वागत केलं जात आहे. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी ही नाशिकमध्ये दाखल झालेली आहे आणि नाशिककर मोठ्या उत्साहानं पालखीचं स्वागत करतानाचे ही दृश्य आपण पाहतोय. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नाशिकमध्ये दाखल झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. नाशिकमध्ये नाशिककरांनी पालखीचं जल्लोषामध्ये स्वागत केलेलं आहे. पालखीला या ठिकाणी नाशिकमध्ये आगमन झाल्यानंतर भाविकांची देखील दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. ही दोन दृश्य आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहतोय. एकीकडे पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी झुंबड करतानाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे नाशिककरांनी पालखीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली आहे. श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी नाशिकमध्ये दाखल झालेली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पालखीचं नाशिकमध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी नाशिककरांनी देखील या ठिकाणी गर्दी केली आहे. पालखीचं जल्लोषामध्ये नाशिकमध्ये स्वागत झालं आणि दर्शन घेण्यासाठी भाविकांनी देखील मोठी रांग लागली आहे. टाळ मृदुंग आणि भजनामध्ये तल्लीन झालेले नाशिककर आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी लहान मुलं आणि वयोवृद्ध या ठिकाणी आपल्याला पालखीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
आज निवृत्तीनाथ महाराजांचं पालखीचं नाशिकमध्ये आगमन झालेलं आहे. आपण बघू शकतो आताच काही वेळापूर्वी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचं पालखीचं हे नाशिकमध्ये आगमन झाल्यानंतर भव्य अशा पद्धतीचं स्वागत जे आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. जवळपास एक महिन्याचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे. अगदी 2 दिवसांआधीच ही पालखी जी आहे ते पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं होतं त्र्यंबकेश्वर मधून. आज या पालखीचं आगमन हे नाशिकमध्ये आगमन जे आहे ते झालेलं आहे. आपण एकूणच या संपूर्ण परिसरामध्ये बघितलं तर हजारो वारकरी या पालखीमध्ये सहभागी होण्यासाठी दाखल झालेला आहेत. या संपूर्ण पालखीचा आपण माहिती घेऊया, कशा पद्धतीने एकूणच प्रवास असणार आहे, किती दिवस हे पंढरपूरकडे जाण्यासाठी लागणार आहेत. माझ्यासोबत काही वारकरी आहेत, काय सांगेल कशा पद्धतीने उत्सव आहे?
सकळ ही तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी दे माझ्या मना. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू यांचा दिनांक 20 तारखेला पंढरपूरच्या दिशेने आषाढी एकादशीच्या निमित्तानं पायी पालखी प्रस्थान सोहळा हा मार्गस्थ झाला. या पालखी सोहळा हा संपूर्ण 28 दिवसाचा हा कालावधी असतो. संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकाळा पंढरीचा अशी अर्थभावना प्रत्येक वारकरी यांच्या मनामध्ये भावना असते. आणि आज आपण जर बघितलं तर Nashik मध्ये हा तिसरा दिवस आहे. या ठिकाणी भव्य स्वागत नाशिककरांनी केलेलं आहे आणि यापुढे Nashik, अहमदनगर आणि मग त्यानंतर सोलापूर अशा मार्गानं ही या 3 जिल्ह्यातून ही पालखी मार्गस्थ होणार आहे.
साधारणपणे किती वारकरी आहेत? कारण निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला सुद्धा विशेष महत्व आहे. किती वारकरी राज्यभरातून आलेले आहेत, किती या संपूर्णपणे पालखी सोबत जाणार आहेत पंढरपूरकडे?
आता सध्याला जवळजवळ नोंदणीकृत 5000च्या वर वारकरी या ठिकाणी या सोहळ्यामध्ये आहे. परंतु जशी जशी पालखी मार्गस्थ पुढे पुढे होत जाते तर प्रत्येक तालुक्या तालुक्यातून, गावागावातून लोक ऍड होत चालतात आणि जवळजवळ ज्यावेळेस पंढरपूर समीप येतं त्यावेळेस जवळजवळ ह्या पालखीमध्ये 1.5 ते 2 लाखाच्या आसपास वारकरी भाविक दाखल झालेले असतात.
तर अशा पद्धतीचं ही संपूर्ण माहिती.